तर काय सांगाल, तुमचा मुलगा अधिकारी झाला आणि तुम्ही आता इथं बसलाय, काय काय करताय?
अधिकारी झाला तर एका वेळेनं आपल्याला अधिकारी का बनवलाय, ती विसरून चालेल का आपलं?
बर. तर सगळं तुम्ही व्याप संपवलं, म्हणजे अभ्यास केला, संघर्ष केला, फायनली पोस्ट काढली, आता निवांत बसलाय झाडाखाली.
हा, बसलोय म्हणजे याच झाडाखाली मी कोरोनाचा पिरियड चालू होता त्यावेळेस याच झाडाखाली मी जवळपास एक वर्षभर अभ्यास केलाय.
बाळा ठीक आहे, तुझ्या मनानं कसं करायचं तसं कर, आम्ही खाऊ की, खायलाच काय पोटाला उपाशी राहतोय का आपण? नाही का? पण तरी सुद्धा तुझी जिद्द आहे ते तू सोडू नको.
नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नुकताच MPSC चा निकाल लागला आणि या निकालामध्ये अनेक महाराष्ट्रातील विद्यार्थी जे आहेत महसूल सहाय्यक अधिकारी बनले. यामध्ये माणदेशातील बरेच विद्यार्थी महसूल सहाय्यक अधिकारी बनले. आपण यांच्याच अधिकाऱ्यांच्या कुटुंबाची पार्श्वभूमी दाखवत आहोत, त्यांच्या आईवडिलांच्या भावना दाखवत आहोत. सध्या आपण पुळकोटी, माण तालुक्यातील पुळकोटी गावामध्ये आलोय आणि या गावात bapusaheb kokare नावाचे जे आहेत विद्यार्थी आहेत ते अधिकारी झालेत. आता आपण त्यांच्या घरी चाललोय. त्यांच्या घरचे आई वडील ते काय करतायत, त्यांचा कसा संघर्ष होता हे आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर अशा गोरगरीब कुटुंबातून प्रतिकूल परिस्थितीतून शिकून मुलं जेव्हा अधिकारी होतात त्यावेळेस त्यांचा आनंद जो आहे तो गगनात मावेनासा होतो. आजकाल अधिकारी बनलेले श्रीमंत कुटुंबातील जे मुलं आहेत तो यामध्ये फरक काहीच नसतो, परंतु गोरगरीब लोकांच्या जे कुटुंबातले जे अधिकारी होतात त्यांना मात्र खूप आनंद होतो. आपण जाऊया आता bapusaheb kokare यांचं घर जे या दिशेला आहे, आपण त्यांच्या घरी जाणार आहोत. चला जाऊया. घ्यायचं शूटला. या ठिकाणी रानामध्ये काम करणाऱ्या माऊली दिसत आहेत, त्यांना विचारणार आहे आपण की आजी नमस्कार.
नमस्कार.
bapusaheb kokare इथंच राहतात ना?
हो, माझाच मुलगा आहे.
तुमचाच मुलगा आहे?
हो, माझाच मुलगा आहे.
काय बोलताय?
हो.
तर बघा मंडळी, आपल्याला त्यांच्या आई सापडलेत. तर काय सांगाल, तुमचा मुलगा अधिकारी झाला आणि तुम्ही आता इथं बसलाय, काय काय करताय?
अधिकारी झाला तर एका वेळेनं आपल्याला अधिकारी का बनवलाय, ती विसरून चालेल का आपलं?
बर. बर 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 बर.
हा.
आता तुम्हाला कधी कळलं ते अधिकारी झाले?
अधिकारी झालं का लगेच कळलं एक 10-5 मिनिटात.
बर.
हा, एवढा आनंद वाटला त्याचा की आबाळ खाली कोसळल्यासारखा.
हा. हा. नाही, आम्हाला सुद्धा आता तुमच्या शोधात होतो, आम्ही तुमच्या घरी यायला लागलो होतो, तुम्ही वाटेत दिसला. आम्ही बघा मंडळी, आम्ही वाटेत दिसलो, हे वाटेत दिसले, आम्ही यांच्याकडे आलो आणि याच ते आहेत bapusaheb kokare यांच्या मातोश्री आहेत. कुठे आहेत आता ते सध्या?
हा, आहे की घरी.
बर बर.
हा, जाऊ आता आपण घरी जाऊ.
चला घरी जाऊया. मला सांगा, तुमचा मुलगा अधिकारी झालाय, काय तुमचा पार्श्वभूमी, तुमच्या कुटुंबानं काय काय सहन केलं, काय काय अडचणी आल्या?
लय खूप सहन केला आम्ही.
हा.
बर.
एक एखाद्या वेळेस आजारी पडली तर मला दवाखान्यात 4-4 दिवस जाता आलं नाही, की एक एक दिवस कटाळा आला तर पोटाला अन्न मिळलं नाही.
हां. हां.
लय खूप सहन केलं, पण चांगलं झालं.
हं, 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 हं.
त्यानं बी जिद्द बांधली आणि आम्हाला एवढं आनंद आमचा त्यानं व्यक्त केला.
बर. हं. हं, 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 हं. आणि आता तुमचे मिस्टर कुठे गेले?
गेले तर दूध विकायला, अजून दूध विकायचं चालूच आहे.
बर. हं, हं, हं. तर चला आपण त्यांच्या bapusaheb kokare यांच्याशी संवाद साधणार आहे. त्यांचा जो प्रवास आहे तो समजून घेणार आहे आणि यांच्याशी आपण खूप काही बोलणार आहे. आता पहिल्यांदा घरी जाऊया. आजी कोण कोण असते आता घरी?
कोण नाही, आम्ही दोघच आहे.
बर.
काय मुलं बाहेर आहे ती.
बर. किती मुलं?
दोन आहे ती.
बर बर बर.
3 मुली 2 मुलं.
हं, हं, हं. आता मुलगा अधिकारी झाला, आनंद झाला असेल सगळ्यांना.
हो, सर्वाला आनंद झाला.
बर.
हा.
बर बर. आता या ठिकाणी ते बसलेले आहेत. नमस्कार.
हा, नमस्कार.
काय चाललंय?
काय नाही, बसलेलो पेपर वाचत.
बसून बसा तुम्ही खाली. तर मंडळी, आपण फायनली त्यांच्यापाशी पोहोचलेलो आहे. आपण त्यांच्याशी आता खूप काही गप्पा मारणार आहोत. त्यांच्या आई पहिल्यांदा भेटल्या, आईसोबत आपण बोलत आलो आणि आता ते भेटलेले आहेत. काय निवांत बसलाय आता इथं?
हा, बसलोय आता पेपर वाचत बसावं म्हटलं.
हं.
तर गावामध्ये मिरवणुका वगैरे झाल्या, आता झाडाखाली जरा थोडी विश्रांती घेऊ म्हटलं, त्यामुळे बसलेलो आपलं निवांत पेपर वाचत इथं.
हं. हं, हं. हं, हं, हं. काय सांगाल आता, सगळं तुम्ही व्याप संपवलं, म्हणजे अभ्यास केला, संघर्ष केला, फायनली पोस्ट काढली, आता निवांत बसलाय झाडाखाली.
हा, बसलोय म्हणजे याच झाडाखाली मी कोरोनाचा पिरियड चालू होता त्यावेळेस याच झाडाखाली मी जवळपास एक वर्षभर अभ्यास केलाय.
हं.
याच झाडाखाली सगळं माझं सकाळपासून संध्याकाळ मी ह्याच झाडाखाली अभ्यास करायचो.
हं.
आता छान वाटतंय की आपल्या आईवडिलांचं नाव रोशन झालं या पंचकृषीमध्ये.
हं.
शिवाय त्यांनी खूप कष्ट घेतलं, त्या कष्टाचं त्यांना आपण फळ दिलं, त्यामुळे आता मला छान वाटतंय की आता एकदम मस्त झालं.
हं. हं.
एका आता झाडाखाली बसतो, शांत बसलोय, बरं वाटतंय मला सध्या.
हं, हं. हं. कसा म्हणजे काय सांगाल आता, कसा होता प्रवास तुमचा? एक 5-6 वर्ष तुम्ही अभ्यास केला. तुम्ही सांगितलं याच झाडाखाली बसून वडील आलेत.
हां.
कॅमेरामॅनला विनंती करतो की त्यांचे वडील ते दूध घेऊन आलेत आता सध्या. हां, ते दाखवा जरा. तर अशी ही परिस्थिती आहे आणि या परिस्थितीतून अनेक मुलं अधिकारी झालेत आणि त्यापैकीच हे bapusaheb kokare आहेत. त्यांच्या वडिलांशी बोलणार आहे आपण. काय सांगाल आता, एवढं 5-6 वर्षाचा संघर्ष कसा होता?
5-6 वर्षाचा संघर्ष जर म्हटलं तर आपलं बॅकग्राऊंड आहे ते शेतीचंच बॅकग्राऊंड आहे.
आई वडील शेतामध्ये राबराब राबतात. सुरुवातीला आमच्या शेळ्या होत्या. आई वडील शेळ्या राखून आपला उदरनिर्वाह करत होते. परिस्थिती खूपच बेताची होती. कारण आपला हा दुष्काळी भाग, पाण्याची नेहमी टंचाई असते. एखाद्या वेळी पाणी येतं, एखाद्या वेळी म्हणजे एखाद्या वेळी पाऊस पडतो, 2-2, 3-3 वर्ष पाणी सुद्धा प्यायला सुद्धा पाणी नसतं आपल्या भागामध्ये. अशा परिस्थितीमध्ये आई-वडिलांनी शेती करणं म्हणजे ज्या ठिकाणी प्यायला सुद्धा पाणी नाही, अशा ठिकाणी जर आपले आई-वडील शेती करत असतील तर एवढी खडतर परिस्थिती होती, त्यातून आपल्याला पुढं जायचं होतं. आई-वडिलांनी माझं प्राथमिक शिक्षण इथं पुळकोटी गावामध्ये कंप्लीट झालं जिल्हा परिषद शाळेत. त्यानंतर 5वी ते 7वी मी इथं KBP विद्यालय पुळकोटी आणि त्यानंतर 8वी, 9वी, 10वीसाठी मी सेमी इंग्लिशसाठी देवापूरला, इथून जवळपास 11 किलोमीटर शाळा आहे माझी. मी 11 किलोमीटर सायकलीवर जायचो, 11 किलोमीटर सायकलीवरून यायचो. असा सुरुवातीचा माझा खडतर प्रवास होता. त्याच्यानंतर 11वी 12वीला मी महात्मा गांधी विद्यालय ज्युनियर कॉलेज दहिवडी या ठिकाणी 11वी 12वी मी सायन्स या शाखेतनं 11वी 12वी पूर्ण केलं. पुन्हा मला इंजिनिअरिंगसाठी खाली मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये कोकणामध्ये माझं इंजिनिअरिंग कंप्लीट झालं. आता हा सगळा प्रवास असताना आईवडिलांनी शेळ्या राखून, मेंढ्या राखून किंवा थोडीफार शेती, जसं पाऊस आला तर शेती पेरायची. अशा परिस्थितीमध्ये एवढ्या खडतर वातावरणामध्ये त्यांनी मला पैसा पुरवला आणि त्याच्यातून माझं इंजिनिअरिंग कंप्लीट झालं. पण मला स्वतःला असं वाटत होतं की आपल्याला जर आई-वडिलांचं नाव जर रोशन करायचं असेल, त्यांनी जी मेहनत घेतली त्या मेहनतीला जर आपण खरं त्या त्या मेहनतीची जर त्यांना पावती द्यायची असेल तर आपल्याला स्पर्धा परीक्षा हा एकमेव पर्याय आहे की ज्या पर्यायामधून आपण त्यांचं नाव पुढं म्हणजे रोशन करू शकतो. त्यामुळे मी असा इंजिनिअरिंग झाल्यानंतर असा निर्णय घेतला की आपल्याला आता स्पर्धा परीक्षेमध्ये वळायचं आहे. स्पर्धा परीक्षेसाठी मी पुण्यासा ठिकाणी गेलो. तिथं गेल्यानंतर मी स्वतः ठरवलेलं की आपल्याला आईवडिलांनी जर आईवडिलांकडून पैसा घ्यायचा आणि आईवडिलांकडून पैसा घेऊन जर आपण हे शिक्षण कंप्लीट करत असेल किंवा जे अभ्यासक्रम करत असेल तर मला स्वतःला चुकीचं वाटत, कारण घरची एवढी बेताची परिस्थिती होती की त्यांना बाजारा दिवशी पैसेसुद्धा नसायचे बाजार आणण्यासाठी. अशा परिस्थितीमध्ये पुण्यासारख्या ठिकाणी आपण 10-10 हजार रुपये त्यांच्याकडून कसे मागून घ्यायचे? माझं स्वतःलाच खूप वाईट वाटायचं. मग मी स्वतः असा निर्णय घेतला की आपण काहीतरी जॉब करू आणि त्या जॉबमधून आपला उदरनिर्वाह जो आर्थिक तिथं उदरनिर्वाह करायचा होता तो करू. सुरुवातीला मी क्लासेस घ्यायचं ठरवलं, पण मला क्लास कुठेही मिळत नव्हता. काही दिवस मी वॉचमनची सुद्धा तिथं नोकरी केली.
पण असं व्हायचं की संध्याकाळी रात्रभर वॉचमन म्हणून राहायचा, काम करायचं आणि दिवसभर परत अभ्यास करायचा. पण त्या अभ्यासामध्ये कुठेतरी परिणाम होत होता त्याचा. मग ज्या गोष्टीसाठी आपण इथं आलोय ती गोष्ट माझ्याकडून साध्य होत नव्हती. म्हणून आम्ही असा निर्णय घेतला की नाही, आपण क्लास वगैरे घेऊ. मग आम्ही शाळेच्या बाहेर जायचो, पोस्टर वाटायचो की आम्हाला क्लास द्या बोलायचो. असं करत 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 बरेच 1-2 महिने आम्हाला त्या परिश्रम घ्यावा लागला आणि त्याच्यातून माझा अजून एक मित्र होता, आम्ही दोघं हे करत होतो. त्यानंतर पुढं जाऊन मग आम्हाला एक क्लास भेटला. त्या क्लासमधून 10,000-12,000 रुपये आम्हाला महिन्याचे मिळायचे आणि त्या महिन्याच्या 10,000-12,000 मधून आम्ही आमचा उदरनिर्वाह म्हणजे आर्थिक परिस्थिती आम्ही तो उदरनिर्वाह करायचो. अशा पद्धतीत मी तिथं शिकलो. कुठलाही क्लास नाही, कुठलंही काय नाही. आपला जे काय असेल ते स्वतः सेल्फ मी सगळं ते कंप्लीट केलं.
बाबा, कुठे गेलता आता? तुम्हाला गाडी येताना बघितलं.
आता मसरूडला दूध वाढायला गेलो होतो आणि दुधाचा व्यवसाय चालूच आहे आणि शेती, चार शेरड,
हं, हं, हं,
आम्ही आपली सगळी नवरा बायको, माझा धाकटा मुलगा, सूनबाई, आता त्यांचा बी सहकारी, सर्वांचा आम्ही मिळून हे व्यवसाय जी केला ते ह्या मुलासाठी केला.
हं, हं, हं,
तुम्ही एवढं मेहनत घेतली, कष्ट केलं, एवढ्या दिवस तुम्ही काबाड कष्ट केलं, नको नको ती कष्ट न जेव्हा म्हणजे ज्या ज्या वेळी तुम्ही दिवाळी एखाद्या सणाला दसऱ्याला आला नाही तरी तुम्ही नाराज व्हायचा.
हं, हं. शेतीचं काम. हं,
पोरग माझा आला नाही, पोरी आले नाही. ते पोरी आले तेव्हा तर भाव भाव नाही राखी बांधायला रक्षाबंधनला. दिवाळीला भावाला आंघोळ घालाय कौतिक औषध आले तर भाव येत नाही का, तर त्या अभ्यासामध्ये तो गुंतलेला असतो.
बरोबर.
आणि त्या गुंतल्यानंतर तो पोरी थोड्या नाराज व्हायच्या, भाव नाही आला.
हं,
आणि जरी आपण दिवाळीला काहीतरी करतोच खाया पियाला, ते सुद्धा खाता म्हणजे खाऊ वाटायचं नाही की माझा मुलगा नाही.
बरोबर. हं, बरोबर.
कारण तो तो म्हणायचा मला वेळच नाही, मी येणार नाही, तुम्ही आपलं काय केलं असेल ते खावा.
हं, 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 हं,
अरे बापू म्हणायचो आम्ही कसं खाऊ, तू नाही तर आम्हाला कसं खाऊ वाटणार.
हं, बरोबर.
आम्ही ही सुद्धा आमच्या डोक्यामध्ये किंवा अश्रू यायचं डोळ्यामधून की आपला मुलगा नाही, आपण कसं खावं, हे सुद्धा वाईट वाटायचं आपल्याला.
हं, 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 हं,
काय काय वेळे राखी बांधताना पुरुषनी सुद्धा वाईट वाटायचं किंवा मुलीशनी किंवा दिवाळीला एखाद्या आंघोळी घालायला जरी आलं तर पुरुषनी वाटायचं भाऊ नाही माझा आला, कुणाला आंघोळी घालू, एक भाऊ नाही माझा, म्हणजे लहान असायचा की पण मोठा भाऊ नाही आला या ठिकाणी थोडस
हं, हं. म्हणजे तुमच्या मुलींना. हं, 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 हं. म्हणजे कुठलाच सणच म्हणजे रक्षाबंधन नाही, दिवाळी नाही.
दिवाळीचा तर आम्हाला थोडस कौतुक वाटायचं, माझं पोरगा आला असतं, घरी आपल्या भाजी भाकरी असेल ते खाऊ, पोरग दिवाळीला आला नाही याचा अर्थ आम्हाला थोडस आम्ही नाराज सगळीच व्हायचो का पोराचा अभ्यास हा केला पाहिजे, पोरग्याच्या पाठीमाग काहीतरी व्याप आहे तेव्हा पोरगा आपला इथं येऊ शकत नाही.
हं. आनंद. बरोबर. हं, हं, हं,
बाळा ठीक आहे, तुझ्या मनानं कसं करायचं तसं कर, आम्ही खाऊ की, खायलाच काय पोटाला उपाशी राहतोय का आपण? नाही का. पण तरी सुद्धा तुझी जिद्द आहे ते तू सोडू नको. नाही आलं चालत, उद्या तुझा ज्या वेळेला निकाल लागल त्यावेळेस आम्ही भाजी भाकरी आनंदाने खाऊ, पण तू जिद्द ठेवू. आणि आमच्या गरिबीतनं आम्ही काबाड कष्ट करून तुला कवाना पण चार पैसे कशी बी करून देऊ, पोरीने देऊ, भावानं देऊ, आईवडिलांना देऊ. भलं काय आणखी वेळ पडली एखादं जनावर विकायचं, काय करायचं, याप करा, 12 याप करायचं, पण तुला आम्ही अडचणीत येऊ देणार नाही. पण तुझा अभ्यास तू सोडू नकोस, आमचा विश्वास तुझ्यावर पूर्ण आहे, तू करणार आणि एकदाचा यशस्वी तू होणार.
बरोबर.
त्यावेळेस आम्हाला सगळं आम्ही आत्तापर्यंत जे कष्ट केलं आईवडिलांनी भावानी ते सगळं आमचं फेटणार. ज्यावेळी तुझ्या अंगावरती गुलाल पडल त्यावेळी सगळं आमचं.
तर बघितलं, त्यांच्या वडिलांशी संवाद साधला. त्यांचे वडील हे दिवसभर काबाड कष्ट करत असतात. आता सुद्धा ते दूध घालून आलेत. आता जेवण करायचं, रानात जायचं, शेळ्या राखायच्या. अशा प्रकारे ही कुटुंब दैनंदिन जीवन जगत असतं आणि याच परिस्थितीतून त्यांनी आपल्या मुलाला घडवलं आणि अधिकारी बनवलं. याचा फार मोठा अभिमान इथल्या पंचक्रोशीला आहे. आज भरपूर ठिकाणी त्यांचे सत्कार होत आहेत, कौतुक होत आहेत. म्हसवड या ठिकाणी आज त्यांचा भव्य मिरवणूक आज होणार आहे. तर त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देऊ आणि शेवटचा प्रश्न विचारू, काय सांगाल की आता तुम्ही महसूल सहाय्यक अधिकारी झालाय, तुमचं पुढचं स्वप्न काय आहे का किंवा तुम्हाला अजून काय करायचंय?
नाही, मी याच्यावरती थांबणार नाहीये. कारण आताच मी एक्झाम एक देऊन आलो, त्याच्यामध्ये बी याच्या पुढची पोस्ट आहे, त्याच्यासाठी जो मी पास झालेलो आहे. पण त्याच्या अजून काही स्टेप राहिलेल्या आहेत, त्या मी स्टेप कंप्लीट करण्याचा सध्या माझा प्रयत्न आहे. आता 1-2 दिवसामध्ये मी रिटर्न जाणार आहे आणि आईवडिलांचं अजून कसं नाव पुढं म्हणजे होईल याचा मी सध्या मी प्रयत्न माझा चालू आहे. दुसरी गोष्ट कसं की आपण ग्रामीण भागातून येतो, तर ग्रामीण भागाचं कसं नाव उज्ज्वल करता येईल त्याच्यासाठी मी परिपूर्ण, भले मी अधिकारी जरी झालो तरी ह्या लोकांचं, गरीब लोक आहेत, हे मी यांना बघितलंय जवळ, यांच्या काही अडीअडचणी असतील, काही असेल तरी मी त्यांच्या पूर्ण करण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करणार आहे.
नक्कीच तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.